मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी जी काही गव्हाची पेरणी आहे तर ती केलेली आहे किंवा काही शेतकरी पेरणी करण्या पेरणी करण्याचा विचार करत आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस पेरणी करत असता किंवा पेरणी केल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की <clears throat> जे काही तण नियंत्रण असेल तर ते आपण कशा पद्धतीने गहू पिकामध्ये करू शकतो, तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मी दोन जे काही तणनाशक आहेत तर ते तुम्हाला सांगणार आहे की जे एक प्रिमर्जन्स म्हणून आहे, म्हणजे जे काय तुम्ही पेरणीच्या अगोदर किंवा पेरणी केल्याच्या नंतर एक बहात्तर तासाच्या आत कोरड्या जागेमध्ये ते तुम्ही मारू शकता. आणि दुसरं जे आहे तर ते वीस ते पंचवीस दिवसानंतर तुमचा गहू पेरणीच्या वीस ते पंचवीस दिवसानंतर त्याचा तुम्ही तण उगवून आल्याच्या नंतर त्याचा तुम्ही स्प्रे घेऊ शकता. असे दोन <clears throat> जे काय तण तणनाशक आहे तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे तणनाशक आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पी आय कंपनीचं जे अवकिरा आणि पी आय कंपनीचं जे बंकर आहे तर ते आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. हे दोन्ही जे काही तणनाशक आहेत तर ते प्रिम प्रिमर्जन्स म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काम कर करताना पाहायला मिळतं. हे ज्यावेळेस आपण वापरत असतो त्यावेळेस पेरणी झाल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत आपल्याला ते वापरणं त्याच्यामध्ये खूप फायद्याचं ठरू शकतं. कारण शेतकरी मित्रांनो, जे काही तुमच्या त जे काही गवत असेल त्या गवताचे जे काही <clears throat> seeds असतील तर त्याला जर्मिनेशनपासून रोखण्याचं काम हे जे काही तणनाशक आहे तर ते ते त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत असतं शेतकरी मित्रांनो. आणि याच्याबरोबरच ज्यावेळेस आपण गहू पेरणीच्या नंतर दुसरं ते दुसरं पाणी देत असतो त्यावेळेस जे काही तण वगैरे उगवून आलेलं असतं तर हे तणनाशक ज्यावेळेस आपण पहिल्यांदा मारलेलं असतं तर ते ॲक्टिव्ह होऊन जे काय आलेलं तणनाश तण आहे तर तेही तिथे नष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि शेतकरी मित्रांनो, याच्याबरोबरच दुसरं तणनाशक वापरत असताना ज्यावेळेस आपला गहू एक वीस ते पंचवीस दिवसाचा होईल, ज्यावेळेस आपल्या गहू पिकामध्ये तण उगवून आलेला असेल <clears throat> त्यावेळेस आपल्याला शेतकरी मित्रांनो जे यू पी एल कंपनीचं जे वेस्ट आहे तर त्याचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्याला जे काही <clears throat> त्याच्यामध्ये तण आलेलं आहे तर त्याचं नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, याच्याबरोबरच जे काय वापरण्याचं प्रमाण आहे तर ते आपल्याला जे काय संतुलित ठेवणं तेही खूप महत्त्वाचं असतं. कारण प्रमाण कमी जास्त झालं तर जे काय तण आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी मेलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जे काय पी आय कंपनीचा अवकिरा आहे तर ते वापरत असताना प्रति एकरसाठी आपल्याला साठ ग्रॅम वापरायचं आहे. त्याच्यासोबत जे पी आय कंपनीचं बंकर आहे <clears throat> तर ते दोन लिटर प्रति एकरसाठी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. पी आय आणि बंकर याचा जो काय आहे तर त्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला त्याचा स्प्रे आपल्याला आपल्या गहू पिकावरती घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काय यू पी एल कंपनीचं वेस्ट आहे तर ते एकशे साठ ग्रॅम प्रति एकरासाठी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. आणि हे वापरल्याच्या नंतर जे काय हे वापरल्याच्या नंतर जे काय आपलं तण नियंत्रण आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. धन्यवाद.